नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुमचं स्वागत करतो. तर महाज्योती टॅब संदर्भात अनेक विद्यार्थी आपल्याला कमेंट करत आहेत, आम्हाला ईमेल आला नाही आहे. अनेक विद्यार्थी असे देखील कमेंट करत आहेत, आम्हाला मेल आलेला आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये या संदर्भात आपण संपूर्ण माहिती घेणार आहोत. तर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ईमेल आला असेल आणि ईमेल आला नसेल तरी घाबरून जाण्याचे कारण नाही आहे की यामध्ये कोणत्याही प्रकारचा तुमचा फॉर्म रिजेक्ट किंवा तुम्हाला जरी ईमेल आला नसेल तर तुम्हाला पुढच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करण्यात येणार नाही आहे, अशी कोणतीही बाब यामध्ये स्पष्ट होणार नाही आहे. त्यामुळे जरी ईमेल आला असेल किंवा ईमेल आला नसेल तरीही तुम्हाला घाबरून जाण्याचं कारण नाही आहे, तुमचा फॉर्म सबमिट झालेलाच आहे. तर तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच अनेक विद्यार्थी मागील दोन दिवसामध्ये फॉर्म एडिट करत आहेत, सेम नंबर टाकून पर्सेंटेज असतील किंवा डॉक्युमेंट असतील ते अपलोड करण्याचं काम करत आहेत. त्यामुळे दोन दिवसाचं हे अपडेट महाज्योती पोर्टलमार्फत करण्यात आलं आहे. त्यामुळे या दोन दिवसामध्ये ज्यांनी अर्ज पुन्हा सबमिट केलेत किंवा एडिट केले होते आणि त्यानंतर फायनल सबमिशन केलं तर अशा विद्यार्थ्यांना सिस्टीम जनरेट ईमेल प्राप्त होत आहे. म्हणजेच आतापासून जर तुम्ही नवीन अर्ज केलात तर तुम्हाला हा ईमेल येईल आणि यापूर्वी ज्यांनी अर्ज केला आहे त्यांना ईमेल अद्याप आलेला नाही. तुम्ही फॉर्म एडिट केलात आणि सबमिट केलात तर हा ईमेल येईल, परंतु आपोआप तुम्हाला यापूर्वी फॉर्म सबमिट केला आहे, आपोआप हा ईमेल येणार नाही आहे. तर सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे तुमचा फॉर्म हा कन्फर्म झाला आहे, त्यासाठी ईमेल यायलाच पाहिजे असं काहीही नाही, याची सगळ्या विद्यार्थ्यांनी नोंद घ्यायची आहे. तर यामध्ये अनेक विद्यार्थी पॅनिक होत आहेत की आम्हाला ईमेल प्राप्त झाला नाही आहे, आमचा अर्ज रद्द होईल का? तर या संदर्भात सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजेच ईमेल आला नसेल तरीही घाबरून जाण्याचं काम नाही आहे, कारण का तुमचा जो फॉर्म आहे तो फॉर्म तुमचा सबमिट झालेला आहे, त्यामुळे ईमेल जरी आला नसेल तरी घाबरून जायचं नाही आहे. तुम्ही फॉर्म एडिट केलात आणि पुन्हा सबमिट केला तर हा ईमेल पुन्हा तुम्हाला प्राप्त होतो. तर लक्षात घ्या, सिस्टीम अपडेट असल्यामुळे आता लेटेस्ट जे विद्यार्थी फॉर्म भरत आहेत त्यांना ईमेल येतोय आणि ज्यांनी यापूर्वी अर्ज केले आहे त्यांना ईमेल आला नसेल त्यांचेसुद्धा अर्ज सबमिट झालेले आहेत. त्यामुळे लवकरच दहा तारखेपर्यंत मुदत आहे. जर ही मुदत वाढली तर ही मेरिट लिस्ट पुढे जाण्याची शक्यता आहे. जर दहा तारखेपर्यंत ही अंतिम मुदत असेल तर येत्या पंधरा दिवसांमध्ये पहिली मेरिट लिस्ट प्रसिद्ध होईल. तर महाज्योती टॅब संदर्भात जर काही तुमच्या शंका असतील किंवा तुम्हाला काही प्रश्न विचारायचे असतील तर आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. याचबरोबर व्हॉट्सअप ग्रुप, टेलिग्राम चॅनलवरती देखील तुम्ही आपल्या शंका विचारू शकता. तर ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा.